आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालयामध्ये पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात हे मूळचे नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील रहिवासी आहेत. साधारण आणि शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांना गायन, कीर्तन आणि व्यायामाची आवड आहे. त्यांचा मनमिळावू स्वभाव असल्यानं ते लवकरच शहरातील प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींमध्ये मिसळले गेले. लहानपणापासूनच त्यांना खाकीचं आकर्षण, त्यासाठी त्यांनी कठोर मेहनत घेतली. घरातूनही प्रोत्साहन मिळाले आणि महाविद्यालयीन शिक्षण घेतले. त्यांचे पोलीस होण्याचं स्वप्न असल्यानं 1991मध्ये पोलीस दलात भरती झाले. 34 वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर बाळासाहेब थोरात हे 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रम 30 मे रोजी बिजासनी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंचावर पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, माजी पंचायत समिती सभापती रणजित भाऊसाहेब, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश चौधरी, माजी उपनगराध्यक्ष उल्हासराव देशमुख, निरंजन वेंदेसर, भाजप जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, चंद्रकांत गोधवानी, माजी नगरसेवक विनोद पाटील, भाजप शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार, उमेश दादा गिरासे, शुभम थोरात उपस्थित होते. प्रसंगी पोलीस निरीक्षक थोरात यांचा नागरी सत्कार विविध संघटनेच्या वतीनं करण्यात आला. शिंदखेडा येथून नगराध्यक्ष सौ रजनीताई वानखेडे आणि गटनेते अनिल वानखेडे यांच्या वतीनं भाजप पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक थोरात यांचा सत्कार केला. कार्यक्रमात पुढे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ, वकील संघटना, आदिवासी एकता परिषद, खानदेश रक्षक ग्रुप, पोलीस हक्क संरक्षण संघटना, पोलीस मित्र संघटना, बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, होमगार्ड पथक, पोलीस पाटील संघटना, पोलीस कर्मचारी, वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे, फोटोग्राफर संघटना, रोशनभाई टाटिया, आत्माराम मिस्त्री यांच्या वतीनं पोलीस निरीक्षक थोरात यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी जय जय महाराष्ट्र माझा या गीतानं सर्वांची मने जिंकली. कार्यक्रमाप्रसंगी भडणे येथील पोलीस पाटील युवराज माळी यांना शौर्य पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल पोलीस निरीक्षक थोरात यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी भाजप जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, रणजित भाऊसाहेब, निरंजन वेंदे, प्रकाश नाना चौधरी, चिरंजीव शुभम थोरात, दिलीप सिंग गिरासे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस पाटील गणेश गिरासे यांनी केले, तर आभार पोलीस निरीक्षक थोरात यांनी मानले. अल्पोपहारानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी शहरातून मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हेड कॉन्स्टेबल अनंत पवार आणि सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
हे सगळं करत असताना सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांनी लोकांना गरीब असो वा श्रीमंत असो त्यांना सगळ्यांनी सारखी ट्रीटमेंट दिली आहे की तो श्रीमंत आहे आणि हा गरीब आहे की असं त्यांनी कधी भेदभाव नाही केला अजिबात. आणि त्यांचे स्थानिक इतरत्र कर्मचारी असो वा अधिकारी असो, एकदम त्यांना एकदम त्यांनी सांभाळून घेतलंय. त्यानंतर त्यांचे बाकीचे स्थानिक पत्रकार वगैरे असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, यांचे कधी रात्री अपरात्री जरी फोन आले तरी त्यांनी रात्री 2-3 वाजता अटेंड केले. आणि मी घरात असताना ते रात्री 2-3 वाजता बाहेर व्हिजिटला गेले आणि ते 2-2 दिवस सुद्धा घरी येत नसताना मला खूप वाईट वाटायचं की माझे वडील 2 दिवस झाले अजून घरी का नाही आले. मी माझ्या आईला विचारायचो की बाबा कुठे, बाबा कुठे, तर आई सांगायची बाबा तपासानिमित्त UPला गेले, MPला गेले, इंदोरला गेले. हे बघत असताना मला खूप वाईट वाटायचं की माझे कित्येक असे वाढदिवस होऊन गेले की ते माझ्या वाढदिवसानिमित्त हजर नाही झाले. आणि कित्येक असे माझे नातेवाईकांचे लग्न असतील, बाकीचे इतरत्र समारंभ असतील, त्यांनी ते नोकरी निमित्तानं त्यांना ते हँडल नाही करता आले. तर हेच की त्यांनी त्यांचं पूर्ण खाकीवरील आयुष्य आहे ते पूर्ण त्यांनी समाजासाठी त्यांनी वाहून घेतलं.
त्यावेळेस देखील या नावाने आम्हाला आश्चर्यचकित झालं. बाळासाहेब थोरात म्हणजे नावामध्ये इतकी ताकद आहे साहेबांच्या की कोणीही साहेबशिवाय बोलू शकत नाही. आमच्या शिंदखेडा शहरामध्ये ज्यावेळेस साहेब आले, साहेब मी आवर्जून सांगू इच्छितो की प्रधान साहेब असतील, स्वप्नील राजपूतचे साहेब असतील, बाबर साहेब असतील, असे अनेक साहेब म्हणजे अधिकारी मी जे नावं बोलले ते नेहमी आमच्या आजही तिवारी साहेब असतील, आजही आमच्या संपर्कात आहेत. आणि मी या ठिकाणी एवढी ग्वाही देतो की तुम्ही देखील.
आणि या सर्व काळामध्ये अगदी टाची जरी पडली तिचाही आवाज येणार नाही अशा पद्धतीचं कार्य, अशा पद्धतीचं काम या थोरात साहेबांचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आम्हाला फार गर्व आहे साहेब आपल्यावर. आपल्यासारखेच अधिकारी आमच्याकडे येत राहिले पाहिजे. शिंदखेडा शहर फार मोठं मोठं शहर आहे असं आम्ही आजही मानत नाही, परंतु हे गाव एवढं शांतताप्रिय आहे. या गावामध्ये जे काही राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी असेल, ही सर्वच मंडळी आपल्या पाठीमागे नेहमी उभी राहिली. आपल्याला नेहमी सहकार्याची त्यांनी भावनाच ठेवलेली आहे. शांतता मोहल्ला कमिटीच्या मिटिंगा तुम्ही सुरू केल्या.
1991 पासून ते 2025 पर्यंत जवळजवळ 34 वर्षाचा प्रवास हा सोपा नाही. कुटुंबासाठी दूर राहावं लागतं आणि नोकरी तर करावी लागते.
माझे पहिले पोस्टिंग PSI Mumbai, फार हालाकीचे दिवस. मुंबईचं काय माहीत नाही, मी खेड्यातला माणूस, ट्रेनने प्रवास, 8:30 वाजता रिपोर्टिंग पाहिजे, त्यानंतर गैरहजर व्हायची, ACP DCP बोलायचे, त्यानंतरचा प्रवास माझा मालेगाव हायवे ट्रॅफिक, त्यानंतर CID वगैरे जरा भरपूर ठिकाणी नोकरी केली मी. परंतु माझे पोलीस खात्यामध्ये नोकरी करत असताना आणि पोलीस खात्याची नोकरी ही एक आव्हान आहे, एक समस्या आहे. दररोज काही ना काही घटना कशी येईल, त्याचं निराकरण कसं करायचं, त्यासाठी एक कधी कधी कठोर निर्णय घ्यावे लागतात. आणि मग त्याच्यामध्ये एक पाऊल मागे किंवा पुढे असला तरी चालेल, पण तो निर्णय अंतिम असला पाहिजे. मी करू का नको, करू का नको, मग काय होईल, करू का नको, करू का केलं तर तुम्ही धोक्यात येणार. म्हणून जो निर्णय घ्यायचा तो ठोस घ्यावा लागतो. आणि म्हणून मला प्रभारी अधिकारी म्हणून ज्या ज्या तालुक्यात काम करायचं असतं किंवा केलेलं आहे त्या ठिकाणी मी काही घटना विषयी स्वतः निर्णय कठोर घेतलेले आहेत. आणि म्हणून माझा अधिकाऱ्यांनी, SP साहेबांनी, DYSP साहेबांनी सुद्धा कौतुक केलं. आणि तो आम्हाला रात्री कळवलं नाही. म्हणलं सर कळवायची विषय नव्हता आणि ती भूमिका मला घ्यावं लागली, म्हणून अशी परिस्थिती पुढची टळलेली आहे. ते योग्य काम केलं तू. अशा एका प्रकारे मला थापी चांगल्या पडलेली आहे. आता दुसरं असं, पोलीस खात्यात नोकरी करताना 24 तासापैकी 12 तास, 14 तास, कधी 16 तास बाहेर, आणि मी कुटुंबामध्ये घरामध्ये अर्धाच होतो, पण पगार फुल होता. आता शेवटून निवृत्तीनंतर मी घरामध्ये फुल आहे, पण पगार अर्धा आहे.
थांब, 1 2 मिनिट.
आणि म्हणून पोलीस खात्यात मी नोकरी करत असताना कधी रात्री अपरात्री फोन आला असेल, काही घटना घडली असेल, माझी पत्नी उठणार, मुलं उठणार, कुठं चालले बाबा, लहान होते ते, कुठं चालले कुठं चालले. आणि म्हणून रात्री 2 वाजता एक 5-7 मिनिटात ड्रेस करायचा, बुटं घालायचे आणि बायकोला म्हणावं चहा देऊ का. आणि म्हणून या नोकरीच्या मागे काही ना काही कुटुंबाचा हात असल्याशिवाय मी परत पोहोचू शकलो नाही. सर, कुटुंबाचा हात असला पाहिजे. माझ्या घरी कधी निम्म्या रात्री किंवा अपरात्री बाहेर पडलो असेल, 2 दिवसांनी आलो असेल, पण माझ्या पत्नी मुलाने कधी रागराग केलेला नाही. त्यांना माहिती खाता असा आहे, आज बोलून उद्या बोलून बोलणार किती दिवस, म्हणून त्यांनी सुद्धा ते अंगीकारलं, जसंही तसे पाहिजे. वाट मला वाटत सर्व्हिसमध्ये कधी वाढदिवस थांबलो असेल, माझा स्वतःचा वाढदिवस मी कधी केला नाही. आमच्या पोलिसाला संध्याकाळी कडलं माझा वाढदिवस आहे 16/5ला. तर ते पोलीस खात्याची अशी परिस्थिती आहे. या पुढच्या काळात शिंदखेड्यामध्ये काम करत असताना संजयजी महाजन, वैद्य सर असेल आणि सर्वच मान्यवर चौधरी दादा, आणि ताटिया आणि ते बसलेले सर्व गुलाबजी सोनावणे सर्वांनी मला जाणून घेतलं. नगराळे पोलीस पाटील सर्वांनी माझा जाणून घेतला. आणि मी आता असं आहे, मी गरिबीतला माणूस आहे, गरिबीत कष्ट केले, शेतकरी आहे, स्वतः काबाड कष्ट केले, मला गरिबीची जाण आहे. मी जो न्याय देण्याची भूमिका ठेवली, ज्या ज्या ठिकाणी नोकरी केली, मालेगाव असो, मनमाड असो, मालेगाव सिटी असो किंवा इतर ठिकाणी, मी गरिबीला न्याय देण्याची भूमिका केली. मला एक पोलीस अधिकाऱ्याला सांगण्याची भूमिका अशी आहे, माझा ग्रामीण भागामधला शेतमजूर असेल, शेतकरी असेल, हा अडाणी आहे, त्याला कायद्याचं ज्ञान नसतं, तुमचे कायद्याची चौकट त्यांना माहीत नसते, म्हणून ते एखादा गुन्हा घेऊन आले असतील, साहेब त्यांनी असं केलं तसं केलं, त्याला अटक करा, मग तुमचा कायदा चालू होतो, याच्यात काय अटक होते का असं का त्याला माहिती नाही, समजून सांगा. समजून सांगायचं काम तुमचं आहे. प्रत्येक घराघरामध्ये अजून कायदा गेलेला नाही, IPC CrPC गेलेली नाही अजून, तर प्रत्येक गोरेगरीबद्दल सांगितलं पाहिजे. तर असं नाही असं होतं, त्यासाठी तुम्हाला 10-15 अर्धा तास त्यांच्याशी बोलावं लागेल. 2 मिनिटात ती समस्या हल होत नाही. म्हणजे या पुढच्या काळामध्ये पोलीस कॉन्स्टेबल असतील, पोलीस हवालदार असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, आलेल्या प्रत्येक व्यक्तीची तक्रार जाणून घ्या, ती खरं असेल तर दाखल करून घ्या, नसेल तर चौकशी करा, परंतु त्याला नाराज करू नका. माझ्याकडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.